कोण होती ती? भाग तेरावा. तुम्ही पण छान दिसताय या बेबी पिंक कलरच्या शेरवानीमध्ये, तिने म्हटलं आणि त्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. अगदी विजेचा धक्का लागला होता त्याला. अगं मी नव्हतो गेलो लग्नाला. काहीही काय, या फोटोमध्ये तर दिसताय. गेल्याशिवाय कसे दिसणार आहात? तिने म्हटल्यावर त्याने तो फोटो परत बघितला तर खरंच नवरदेव नवरीच्या बाजूला बेबी पिंक शेरवानीमध्ये उभा होता तो. बस तो फोटो पाहून चक्कर येऊन खाली पडायचा बाकी होता तो आता. आता पुढे. ते फोटो पाहून त्याचे हात थरथरायला लागले. घसा कोरडा पडला. चेहऱ्यावर घाम जमा झाला. अगदी घाबरून गेला होता तो. अवंतीलाही आश्चर्य वाटलं त्याच्या या अवस्थेचं. राजेश, काय झालं? तुम्ही एवढे घाबरलेले का आहात? बरं वाटतंय ना तुम्हाला? तर त्याच्या तोंडातून तिला उत्तर द्यायला शब्दही फुटत नव्हते. त्याने थरथरत्या हाताने फोटो स्लाइड केले, मागे पुढे. आणि काय आश्चर्य, त्याने परत फोटो पाहिला तर त्याच्याऐवजी आणखीनच दुसरा कोणीतरी उभा दिसलेला त्याला. त्याने झूम करून पाहिलं पण तो नक्कीच नव्हता. बंद पडलेलं डोकं जरा हलायला लागलं. मी मी नाही आहे याच्यात, बघ बघ नीट बघ. हरत असताना आणि जराशीही अपेक्षा नसताना जिंकल्यासारखा तो कसाबसा म्हणाला. मग तिनेही तो फोटो नीट पाहिला. अय्या हो, कदाचित तुमच्यासारखा दिसत असेल म्हणून वाटलं मला. किती सहजासहजी मान्य केलं तिने. पण एवढा नजरेचा धोका त्याला तर कळतच नव्हतं. हो, असेलही कदाचित. पण तुम्हाला एवढा घाम का आलाय? ते जरा उकडायला लागलाय ना म्हणून. त्याने थंडगार पाण्याचा पूर्ण ग्लास घशात ओतला. परत एकदा मोबाईल घेऊन बघितलं तर तो दिनेश होता. मलाही भास झाला असेल. त्यानेही स्वतःच्या मनाची समजूत घातली. तसंही अवंती म्हणाली होती. स्वतःच्या डोळ्यांपेक्षा तिच्या वाटण्यावर जास्त विश्वास ठेवला त्याने. आणि इथेच त्याने पहिली चूक केली. त्यांचा पुढचा प्रवास सुरू झाला. तिच्या त्याने सीट सीट बेल्ट लागत नव्हता. तिने दोन तीन वेळा प्रयत्न केला पण नाही जमलं. काय झालं? तिची चिडचिड पाहून त्याने विचारलं. हे हे लागत नाहीये. कधी कधी होतं तसं. मे बी जाम झाला असेल. थांब मी लावतो तो सीट बेल्ट. तो सीट बेल्ट लावायला तो तिच्या साईडने झुकला. त्याच्या हातांचा ओझरता स्पर्श तिच्या दंडांना झाला. त्याला मोह आवरला नाही. तो जरा जास्तच झुकला. पण पुन्हा तो स्पर्श अनुभवायला मिळणार. पण त्याने तसं दाखवलं नाही. अगदी सहज होत असल्यासारखं केलं. तिच्याकडे पाहिलं, तिच्या चेहऱ्यांवरचे एक्सप्रेशन बघण्यासाठी. पण तिला त्याच्या वागण्याचं काही वावगं वाटलं नव्हतं. गुड, गाडी योग्य डिरेक्शनला जातेय, तो मनातच म्हणाला. जरा वेळापूर्वी घडलेला फोटोचा प्रसंग पूर्णपणे डोक्यातून पुसला गेलेला त्याच्या. ते दोघंही पुण्याला पोहोचले. साडेनऊ वाजले होते. अकराची अपॉइंटमेंट होती क्लायंटसोबत. नाश्ता करायला म्हणून ते एका हॉटेलमध्ये गेले. तिने मसाला डोसा ऑर्डर केला. तुम्हाला काय मागवू? तिने अगदी आवर्जून विचारलं. एक चीज सँडविच.
तिने ऑर्डर दिली. मगाशी जे घडलं त्यावरून त्याची हिंमत जरा वाढली होती. खूप छान दिसतेय तू या ड्रेसमध्ये, तो तिला म्हणाला. त्यावर तिने हसून thank you म्हटलं. त्याने उचललेल्या प्रत्येक पावलाला तिचा काहीच प्रतिकार नव्हता. गाडी जास्त भरकटू नये म्हणून त्याने कामाचा विषय काढला. तिला थोडक्यात मीटिंगबद्दल समजावून सांगितलं. तिनेही नीट ऐकलं आणि काही डाऊट विचारले. अकरा वाजेपर्यंत ते शर्माच्या ऑफिसमध्ये पोहोचले. याच ऑफिसमध्ये त्यांची मीटिंग होती. या मिस अवंती दवे, त्याने तिची ओळख करून दिली. तिनेही हसून ग्रीट केलं. मीटिंग सुरू झाली. राजेश नीट समजावून त्याचं प्रेझेंटेशन देत होता. तो अवंतीलाही अधामधात बोलण्याची संधी देत होता. अवंतीने पण अगदी सगळं व्यवस्थित हाताळलं. तिला असल्या कामाचा डायरेक्ट मार्केटिंगचा अनुभव नाही असं अजिबात वाटलं नाही त्याला. सगळं अगदी सराईतपणे हँडल करत होती ती. राजेश तर थक्क होऊन पाहत होता तिच्याकडे. तिच्या बोलण्याची लकब, समोरच्याला पटवून देण्याची तऱ्हा, बॉडी लँग्वेज सगळंच त्याला ओळखीचं वाटत होतं. आधीपासून माहिती असल्यासारखं. पण मेंदू जास्त विचार करू शकत नव्हता. सध्या तो फक्त संमोहित झाल्यासारखा तिच्याकडे पाहत होता. राजेश, तुमची ऑफर चांगली आहे, पण मला जरा विचार करायला वेळ लागेल. मी आठवड्याभरात कळवतो तुम्हाला, मिस्टर शर्मा म्हणाले. ठीक आहे सर, चालेल, पण मला खात्री आहे तुम्हाला यापेक्षा चांगली ऑफर नक्कीच मिळणार नाही मार्केटमध्ये. राजेशनेही आपलं मार्केटिंग स्किल वापरलं. पण बाकी तुमच्या असिस्टंट जबरदस्त आहे, शर्मा अवंतीला न्याहाळत म्हणाला. राजेशने परिस्थिती ओळखून लागलीच तिथून बाहेर काढता पाय घेतला. तिथून बाहेर पडताच त्याला गंगाधर, त्याच्या बॉसचा फोन आला. कुठल्या तरी प्रोजेक्टचे डिटेल हवे होते त्यांना. त्याचा फोन बराच वेळ चालला. एक एक गोष्ट त्यांना समजावून सांगताना चांगलाच वेळ झाला. फोन संपल्यावर त्याने अवतीभवती पाहिलं तर अवंती नव्हती. ती दूर कुणाशी तरी बोलताना दिसली. तिला इथे कोण ओळखीचं भेटलं? त्याने विचार केला. काय गं, कोण होतं? कुणाशी बोलत होती? त्या माणसाशी बोलणं आटपून ती त्याच्या दिशेला चालत आल्यावर त्याने विचारलं. अच्छा ते, ते माझ्या बाबांचे मावसभाऊ भेटले इथे अचानक. तिने अगदी सहज सांगितलं. मग निवांत बोलायचं ना, मी आल्या आल्या निघून का आली? नाही नाही, ॲक्च्युली तेच घाईत होते, त्यांनाच बाहेर जायचं होतं. ओके, बरं कुठे राहतात ते? ते तिथेच. तिने ॲड्रेस सांगितला. त्यानेही तो नीट लक्षात घेतला. का कुणास ठाऊक, पण लक्षात ठेवावासा वाटला त्याला. तुला जायचंय का त्यांना भेटायला? कामानिमित्त आलेलो आहो पण पण तुला हवं तर संध्याकाळी जाऊ शकतेस तू. संध्याकाळी? तिने आश्चर्याने विचारलं. कारण आजच त्या दोघांचा परतीचा प्लान होता. आणि राहण्याबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं. हो हो, ॲक्च्युली ते सानपांच्या ऑफिसमधून फोन होता आत्ताच. आजची अपॉइंटमेंट कॅन्सल केली आहे त्यांनी. उद्या बोलवलंय. येणं जाणं कशाला हवं, त्यापेक्षा आज इथेच थांबूया. त्याच्या मनात तर आनंदाचे कारंजे उडत होते. पण तिचे काका इथे राहत आहे म्हटल्यानंतर ती हॉटेलमध्ये राहायला तयार होईल का, की त्यांच्याकडे जाईल याचा शहानिशा करून घ्यायची होती. नाही, काकांकडे नाही जाता येणार मला. त्यांची शिफ्ट ड्युटी असते आणि आज नाईट शिफ्ट आहे त्यांची. घरी कोणीच नसतं. मग मी जाऊन काय करू? ते ऐकून त्याचा जीव भांड्यात पडला. भेटूया लवकरच पुढच्या भागात.